Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या बहुतांशी गावांना दरड कोसळून माळीणसारखी दुर्घटना होण्याचा संभाव्य धोका असून यासाठी प्रशासनाने उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले सप्तशृंगी गड हे हिट लिस्टवर असून त्यासाठी एक्क्याण्णव कोटींचा प्रस्ताव तयार केला आहे. या ठिकाणी पावसाळ्यात दरड कोसळून घाटरस्ता बंद होणं हे प्रामुख्यानं समोर आलंय. त्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड, मांगलीदार, ततानीपाडा, जांभले, कोसुर्डे, भाकुर्डे, करंभेळ, देसगाव, तिन्हाळ, गांडूळ मोकपाडा, अमदर, दिगमे, खंडेदिगर, उंबरगव्हाण, चोळीचा माळ, हनुमंतमाळ, महाल, पायरापाड, काठरे दिगर, बोरदैवत, देरेगाव, वणी, मोहनदरी, नांदुरी, मेहदर, मुळाने, वणी, वडाळे, पिंपरी मार्केट, कातळगाव, पाळेपिंपरी अशा तब्बल एकतीस गावांमध्ये माळीणसारखी दरड कोसळणे, पावसामुळे भूस्खलन होण्याच्या धोक्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विभागाने जिओलॉजिकल सर्वेक्षणासाठी संरचनात्मक स्वरूपाच्या सेहेचाळीस कामांसाठी एकशे त्रेसष्ट कोटींचा प्रस्ताव पाठवला आहे. कळवणमध्ये अनेक गावं डोंगराच्या पायथ्याशी असून लोकवस्ती आहे. सप्तशृंगी गडावरही पावसाळ्यात दरड कोसळण्याचा धोका अधिक असतो. सप्तशृंगी गडाच्या सुरक्षेसाठी एक्क्याण्णव कोटी वीस लाखांचा प्रस्ताव. संभाव्य धोका टाळण्यासाठी सप्तशृंगी गडाच्या सुरक्षेसाठी विशेष बाब म्हणून एक्क्याण्णव कोटी वीस लाखांचे तीन प्रस्ताव राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे पाठवण्यात आले आहेत. मात्र त्यावर अद्याप कुठलीही अंमलबजावणी करण्यात आली नाही. बिगर संरचनात्मक स्वरूपाचा तीन कोटी दहा लाखांच्या कार चार कामांचा प्रस्ताव गेल्या महिन्यात प्रस्तावित करण्यात आलाय. तर आपत्ती व्यवस्थापन विभागाने मार्च व मे दोन हजार चोवीस या कालावधीत दोनशे साठ कोटी पासष्ट लाखांची विविध स्वरूपाची कामे प्रस्तावित केली जात आहेत. प्राप्त झालेले प्रस्ताव राज्य सरकार त्यांच्या तांत्रिक समितीकडे पाठवतात. कामाची उपयुक्तता बघूनच त्यांना अंतिम मान्यता मिळते आणि निधी मंजूर केला जातो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.